Latur जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा प्रचाराचा जो टप्पा आहे तो आता अंतिम टप्पा आहे. जवळपास आता निवडणुका अंतिम टप्प्यामध्ये आलेल्या आहेत. अगदी दोन तीन दिवसांवर मतदान येऊन ठेपलं आहे आणि मी आहे आता भिसे वाघोली या गावामध्ये आणि आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काय सांगाल, या सर्कलमधले काय प्रश्न आहेत?
ह्या सर्कलमध्ये सगळ्याच गोष्टीच्या रमेश आप्पाच्या नेतृत्वाखाली काम होत आहेत आणि होत असताना एक उच्च उद्घोषित दीपक वांगस्कर जिल्हा परिषदसाठी उमेदवार आहेत, जो स्वतः चार्टर्ड अकाउंटंट असून एक सामाजिक कार्यात सतत सहभाग असणारा व्यक्ती आहे आणि तो भाजपतर्फे निवडणूक लढवतोय. त्याच्याविषयी ग्रामीण भागामध्ये चांगलं मत आहे आणि निश्चित विजयी होण्याच्या मार्गावर आहेत.
बरं, काय सांगाल, मागच्या सात आठ वर्षापासून जवळपास या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रलंबित होत्या, त्यामुळं प्रशासकांकडे कारभार होता आणि साहजिकच आपण पाहतोय की अनेक प्रश्न त्या ठिकाणी प्रलंबित होते. या भागामध्ये काय प्रश्न आहेत? रस्त्याची अवस्था आहे का दुरावस्था, पाण्यासंदर्भात, शिक्षण असेल?
गेल्या गेल्या पंधरा वर्षामध्ये वाडी वाघोली आणि भिसे वाघोली हा रस्ता एकदम दुर्व्यवस्था आहे.
बर बर
रस्त्याने पूर्ण खड्डे आहेत, चिखल पाणी ह्या समस्याला तोंड देत आहोत आम्ही गावकरी मंडळी. आणि आता शंभर टक्के परिवर्तन झालेलं आहे आणि हा रस्ता शंभर टक्के होणार आहे आणि मग आपण त्यासाठी मंजुरीसाठी पत्र म्हणजे दिलेलं आहे. आणि बाकी आता आरोग्य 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 केंद्र मंजूर केलेलं आहे भिसे वाघोली इथं. आजूबाजूच्या दहा पाच खेड्यामध्ये आरोग्य केंद्र नव्हतं, मुरुड किंवा इकडं चिंचोली किंवा लातूरला जावं लागत होतं. आता भिसे वाघोलीमध्ये ते आरोग्य केंद्र मंजूर झालेलं आहे आणि त्याचं उद्घाटन पण झालेलं आहे. नारळ फोडून कामाला सुरुवात होईल.
म्हणजे एकंदर आमदार ramesh appa karad यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी कामं होत आहेत असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. काय वाटतंय आता या दोन तीन दिवसांवर जे मतदान येऊन ठेपलेलं आहे, या जिल्हा परिषदमध्ये या सर्कलमधून कोणत्या पक्षाला बहुमत मिळणार आहे किंवा लोकांचा मूड काय आहे?
सध्या भारतीय जनता पक्षाला बहुमत मिळणार आहे आणि लोकांचा मूड भारतीय जनता पक्षाच्याच पाठीमागे आहे, कारण उमेदवार चांगला आहे, दीपक वांगस्कर चांगले उमेदवार आहेत, त्याच्यामुळं जास्तीत जास्त मतं ती असं लीड त्यांना होण्याची शक्यता आहे.
बर,
गेल्या पाच वर्षात जिल्हा परिषदच्या
आणि सरकारकडनं बहुतेक सगळ्या घटकांना न्याय मिळण्याचं काम आजपर्यंत झालेलं आहे. प्रत्येकाला किमान शासनातर्फे पंधराशे रुपये कुण्यातरी रूपात मिळतच असतात. मग लाडकी बहीण असेल, विधवा असेल, परित्यक्त्या असेल, पी एम मसून पी एममधून असतील, नमोमधून असतील, पण एक व्यक्ती प्रत्येकाला लाभ मिळण्याचं काम ह्या सरकारनं केलेलं आहे. त्याच्यामुळं सरकारवर निश्चितच लोकांचे विश्वास आहे.
काय वाटतंय, हा सगळा ग्रामीण मतदारसंघ असल्यामुळे शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये आहे, शेतकरी बहुल भाग आहे, शेतकऱ्यांचं काय भलं झालेलं आहे, काय वाटतं शेतकऱ्यांबद्दलच्या काही योजना राबवण्यात आल्या?
शेतकऱ्याला गोटे दिलेले आहेत, विहिरी दिलेले आहेत. पहिलं काय असायचं, एका गावात फक्त दोन विहिरी मिळायच्या आणि मग दोन विहिरी मिळाल्या की मी या स्वामीकडे बघायचं, स्वामीनं माझ्याकडे बघायचं, पण इतक्या मोठ्या प्रमाणात विहिरी आणि गोटे दिले, एकही गाव असं नसेल की शंभर पन्नासच्या आत हा आकडा गेलेला. प्रत्येक गावात पन्नास वीस पन्नास वीस विहिरी प्रत्येकाला मिळालेल्या आहे. त्याच्यामुळं जो असायला पाहिजे विकासाचा खऱ्या अर्थानं मुद्दा, पहिलं फक्त जास्तीत जास्त एका गावात दोन विहिरी मिळायच्या.
काय वाटतंय, पूर्वी फक्त दोन विहिरी मिळायच्या, पण आता मात्र मोठ्या प्रमाणात विहिरी असेल किंवा गोठे,
आम्ही आम्ही पूर्वीचं काही बोलू शकत ना, आम्ही बोलणार ना पूर्वीचं काय ते. आम्ही आमच्या सत्तेचं बोलतो, आम्ही आमच्या उमेदवाराचं बोलतो, आम्ही आमच्या पक्षाचं बोलतो. हे सत्ता आले हे सत्ता आल्यापासून रस्ते झाले, हां रस्ते झाले, पाणी झालं लोकांना प्यायला, लाईट झाली आणि विशेष म्हणजे दिवसा लाईट झाली शेतकऱ्यासाठी, ही महत्त्वाचा मुद्दा.
काय सांगा आता काय अ, प-
हां पहिले आरडत होते शेतात डुकर येईल, फलाने येईल, हिंस्र पशु पक्षी होते, त्यासाठी म्हणजे दिवसा वीज सोडा, दिवसा वीज सोडण्याचा ह्या सरकारनं निर्णय घेतला. हां प्यायला पाण्याची व्यवस्था केली, चांगल्या पाण्याची निर्मिती केली, रस्ते केले, रोड केले, हां लोकांनी विहिरीसाठी विहिरी दिल्या, घरकुले दिले, गोटे दिले, हां अनुदान दिले सरकार.
बरं, आता जे अ, अ, आता जे उमेदवार थांबलेले आहेत तर त्यांनी महत्त्वाच्या चार पाच कुठल्या गोष्टी जाहीरनाम्यामध्ये अंतर्भूत केल्या जे की येणाऱ्या काळामध्ये लोकांच्या हितासाठी ते होतील?
प्रत्येक व्यक्तीला शासनाचं एक धोरण आहे की सबका साथ सबका विकास. पहिलं अन्न वस्त्र निवारा असायचं, त्या अन्नवस्त्र निवाऱ्याला आता आरोग्याची जोड दिलेली आहे आणि त्या आरोग्यामधून प्रत्येक व्यक्तीला पाच लाखापर्यंत मोफत विलाज करण्याचं काम झालेलं आहे त्या आणतो ह्याच्यामधनं, आयुष्यमानमधून. त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणूस हा वंचित आरोग्यापासून तर राहत नाही. हे जे मोदी सरकारनं ठरवलं, देवेंद्रजींनी ठरवलं आणि ही साखळी एक संघ ठेवण्यासाठी भाजपची ह्या जिल्हा परिषदमध्ये येणं गरजेचं आहे आणि निश्चित त्याप्रमाणे पाऊल चालू आहे. हां.
तर आपण पाहू शकता की भिसे वाघोली आणि आजूबाजूच्या अ, सर्कलमध्ये भाजपचे आमदार रमेश कराड यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद फक्त हेच सर्कल नाही तर जिल्ह्यातील पूर्ण जिल्हा परिषद ही पूर्ण क्षमतेने भाजपच्या ताब्यात देणार असल्याचा निर्धार या ठिकाणी ग्रामस्थ आणि गावकरी करताना दिसत आहेत. तर काय सांगाल, अ, कशा पद्धतीने या ठिकाणी अ, या भागामध्ये विकास होताना दिसत आहे असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे, काय सांगाल?
विकासाच्या बाबतीत जर आपण या ठिकाणी विचार केला तर नागरी सुखसोयी ज्या उपलब्ध व्हायला पाहिजेत, रस्ते, वीज पुरवठा, पाणी पुरवठा, आरोग्याची व्यवस्था आणि त्याचप्रमाणे शिक्षणावर पण, या ज्या गोष्टी या चौदा म्हणजे एकोणीसशे चौदापासून पंधरापासून ज्या आपल्याला मिळत गेल्या इथं, तर बरंच काही त्याच्यात प्रगती म्हणण्यापेक्षा नव्वद टक्क्यापेक्षा प्रगती झालेली मला दिसते. माझ्या लहानपणी रस्त्यावर कुठेतरी ट्यूबलाईट असायची, आता आमच्या नेत्याचं स्वागत करायला रस्त्यावर लाईट असतात.
आता शेतकऱ्यांचा प्रश्न लाईटीचा सुटलेला आहे. आम्हाला दिवसा अर्धरात्री शेतकऱ्यांचं पाणी द्यायला जावं लागत होतं शेतावर, आता आम्हाला दिवसा लाईट मिळते ना. हा एक पर्यायानं आमच्यासाठी या शासनानं शोधून दिलेला मार्ग आम्हाला योग्य वाटत चाललेला आहे. I am belong to the Buddhist.
कोणाच्या कोणाच्या माध्यमातून हे सगळे कामं झाले?
ही आप्पा आमचे ramesh appa karad साहेब जे आहेत हे खरं म्हणजे ते राष्ट्रवादीमध्ये होते त्यावेळेसपासून आम्ही त्यांचं काम करतो. I am belong to the Buddhist. मला बाबासाहेबांच्या विचाराचे जी मतं आहेत ते BJP ला पडत नाही त्याचं लोक सांगतात आवर्जून. पण हा जो प्रवाह आहे याच्यामध्ये आम्ही का जातोय तर ते आमच्याबरोबर नगर परिषद नगरपालिकेमध्ये नगर परिषदेमध्ये महानगरपालिकेमध्ये तडजोड करून तुम्ही आमचे उमेदवार घेता, निवडून आणून देता आणि पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या या ग्रामीण भागातील लोकांचा विकास करण्यासाठी आमचे प्रतिनिधी तुम्ही का उभा करून दिले नाहीत, हा एक माझा प्रश्न आहे. थोडक्यात तुम्ही समजून घ्या, होते आम्हाला बरोबर घ्यायला पाहिजे तो काँग्रेसने घेतलं काय वेळेला नाही. दुसरी गोष्ट, दलिताच्या बाबतीत मुद्दा म्हणून बोलायचं झालं तर माझ्या गावातील दोन एकर जमीन सात बाराच्या उतार्यावर लागू आहे दलितांची लोकवस्ती म्हणून, हरिजनांची वस्ती म्हणून. आणि आजपर्यंत संपूर्ण कारभार काँग्रेसचा चालत आलेला असताना आजपर्यंत त्या ठिकाणी आम्हाला कायदेशीर ज्या सुखसोयी शासनाकडून मिळायला पाहिजे होत्या त्या मिळत गेलेल्या नाहीत, म्हणून आम्ही काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली.
काय सांगाल आणखी?
हे आमचं मत काय आहे, निवडून जरी आले सगळे उमेदवार उमेदवार निवडून आले तरी त्यांनी पक्षाचं स्थलांतर करू नये. जिथं निवडून आले तिथं त्यांनी राहावं. घोडेबाजार होऊ नये कुठलाच. आणि मुख्यमंत्री असं सांगा की आमदारकी सध्या घोडेबाजार होऊ नये, बरं का. आणि जर निवडून आले त्यांनी पदाचा टोटल राजीनामा द्यावा आणि पुन्हा पक्षांतर करावं कुठल्या बी ह्याच्यातलं. हे आमचं मत आहे, सांगतो तुम्हाला काय ते.
बरं, आता आपण पाहतो की खास करून जिल्हा परिषद निवडणुकामध्ये सुद्धा काँग्रेसमधले अनेक उमेदवार परत भाजपमध्ये आलेले आहेत, त्यांना का स्वीकारलं भाजप?
मग हो तीच म्हणतो ना आम्ही. मग ती स्वीकारायला नाही पाहिजे ना कोणी स्वीकारलं. आम्ही त्याचे गुन्हे आहात, आम्ही त्यांना दोषी समजतो आम्ही त्यांना काय हो चुकीचं आहे, शंभर टक्के चुकीचं आहे.
ते चुकीचं आहे.
जी तुम्ही इकडून तिकडे इकडून तिकडून जी पळणारे आहेत त्यांना तिकीट तुम्ही द्यायला नाही पाहिजे, बिलकुल नाही. आणि घोडेबाजार थांबला पाहिजे. विधान पंचायत समिती जिल्हा परिषदपासून ती आमदार खासदारपासून घोडेबाजार थांबला पाहिजे, हे आमचं मत आहे.
काय सांगाल, काय विकास होतोय अमित कराड यांच्या नेतृत्वाखाली या भागामध्ये लोकांचा सामान?
एकदम चांगल्या प्रकारे विकास होत आहे. आमच्या गावामध्ये अ, मुस्लिम समाजाची मागणी होती त्यांना शादीखाना, तर त्यासाठी दहा लाख रुपयाचा निधी आप्पांनी दिलेला आहे. आणि अ, बौद्ध समाजासाठी अ, बुद्धविहारची त्यासाठी सात लाख रुपये दिलेले आहेत. आणि अ, म- अ, अ, स- अ, हनुमान मंदिर यावरती अ, शे शेड मारण्यासाठी तिथे सात लाख रुपये, पंधरा लाख रुपये सॉरी पंधरा लाख रुपये आपण दिलेले आहेत. आणि अ, विकासाची गंगा खऱ्या अर्थानं पंधरा वर्षामध्ये जेवढे विकास या भागामध्ये झाला नाही तेवढा निधी आपण एक दीड वर्षामध्ये विधान परिषदेच्या वर काही असताना आणि विधानसभेवर काही निवडून गेल्याच्या नंतर आता भरपूर विकास अ, म्हणजे विकास निधी आपल्या ग- गावामध्ये आपण दिलेला आहे. अ, त्यासाठी मी त्यांचा धन्यवाद करतो.
बरं, मग या सगळ्या कामाचा परिणाम म्हणून जिल्हा परिषद ही अ, भाजपकडं लोक स्वीकारतील का भाजप पक्षाला?
हो, शंभर टक्के. आणि वांगस्कर साहेब आणि पंचायत समितीला अ, बाबासाहेब भिसे हे बहुमताने पूर्ण विजय होणार आहेत, बहुमताने विजय होणार आहेत.
तर अ, आपण पाहू शकता अ, भिसे वाघोली या गावामध्ये माझ्या पाठीमागे सगळे ग्रामस्थ आहेत आणि अ, रमेश कराड, आमदार रमेश कराड यांच्या नेतृत्वामध्ये येणारी जिल्हा परिषद ही भाजपच्या ताब्यात अ, आम्ही देणार असल्याचा निर्धार ते व्यक्त करत असताना आपण पाहत आहोत. मी विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन आदित्य वसाळेसह Maharashtra Jivan News साठी लातूर.